Hello friends, Suruchi cooking with माधुरीच्या ही मराठी फूड चॅनलवर मी माधुरी पेंडसे तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आज माझ्या किचनमध्ये मी आपल्याला दाखवणार आहे रागीचे बिस्किटं. चला तर मग बघूया ते कसे करायचे ते.
मस्त खुसखुशीत असे नाचणीचे बिस्किट.
हॅलो फ्रेंड्स, आज आपण करतो आहे रागीचे बिस्किट. तर रागीचे बिस्किट करण्यासाठी मी सपाट वाटी रागीचं पीठ घेतलेलं आहे आणि तेवढीच कणिक घेतलेली आहे आणि अर्धी वाटी असा गूळ घेतला आहे. आपण यात साखर घालणार नाही आहे, गूळ घालून करणार आहे. दूध आणि दही 50-50 ml घेतलेलं आहे आणि त्यात घालण्यासाठी आणखीन असे गोड नमकीन असे बिस्किट आपण करणार आहे. थोडं जिरं घेतलं आहे, ओवा घेतला आहे, हे खरबुजाचे टरबुजाचे बिया आहेत आणि हा 1 टीस्पून सोडा आणि 1 टीस्पून आपण बेकिंग पावडर घेतली आहे. व्हॅनिला इसेन्स आहे 1 टेबलस्पून आणि थोडंसं मीठ घेतलं आहे आणि हे आहे साजूक तूप. आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम पीठ चाळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी हे कणिक घातलेली आहे आणि कणकीत मी हा सोडा आणि बेकिंग पावडर घालून घेणार आहे. ह्याला चाळून घ्यायचं आहे. रागीचं पीठ ते पण चाळून घ्यायचं आहे. बघू शकता काहीही उरलेलं नाही, पण तरीसुद्धा आणि सोडा आणि बेकिंग पावडर ह्यात छान मिक्स होतात म्हणून ते त्यात घालून चाळून घ्यायचं असतं. हे मिक्स करून घेऊया. ह्यात चांगलं तूप घेणार आहे. हे पण साधारण 50 ग्रॅमच्या जवळजवळ 4 टेबलस्पून घेते आहे. यात गूळ घालून घेणार आहे आणि या विस्करनी छान फेटून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण साखर नाही घालत आहे. ट्रेवर तूप घातलं आहे, ह्याला छान पसरवून घ्यायचं आहे. 5 मिनिटानंतर हे असं झालेलं आहे. तूप जे आहे ते पूर्ण त्याच्यातले दाणे फेटल्या गेलेले आहे. हे जे मिश्रण आहे तयार, हे आपल्याला या कणकीत आणि याच्या पिठात घालायचं आहे. आता ह्यात आपण हे मीठ, हा इसेन्स, हा मी व्हॅनिला इसेन्स घेतला आणि हा ओवा, आणि हे जिरं, हे थोडं जिरं घालून घेणार आहे. थोडंसं जिरं मी उरवून ठेवलं आहे वर लावायसाठी हे, आणि थोडं असं घातलं आहे. आता आपलं मोहन जे असतं ते सर्व दूर लागलेलं आहे सगळीकडे. आता आपण जसं लागेल तसं दूध आणि दही याचा वापर करणार आहोत. अर्ध दही घालते मी आधी, जसं लागेल तसं आपण टाकणार आहोत. आणि हे दूध अर्ध घालते. आता मी याला हाताने छान मळून घेणार आहे. आणखीन थोडं दूध घालते.
रागीच्या पिठाला मुळीच चिक्की नसते म्हणून आत थोडी आपण कणिक घातलेली आहे. कणिक घातल्यामुळे पिठाला थोडासा चिकटपणा येतो. दही दूध आपल्याला पूर्ण लागलं नाही, अर्धाच आपल्याला लागलेला आहे. आणि ह्या मी टरबुजाच्या बिया घालून घेते आणि 10 मिनटं रेस्ट द्यायची आहे. पोळपाटावर पोळी अशी थोडीशी थापून घेतलेली आहे आणि ह्यावर त्या साच्याने आडवं उभं असं फिरवून डिझाईन काढून घ्यायचं आहे आणि मग त्याची बिस्किटं काढून आपण त्या ट्रेमध्ये ठेवून आणि बेक करायला ठेवायची आहे. डिझाईन केल्याने छान दिसतात. आता कटरनी कापून मी ट्रेमध्ये ठेवून देते आहे. ही दुसरी पण पोळी मी लाटून घेतली आहे आणि ह्याचे पण आपण डिझाईन काढून आणि बिस्किट कापून घेऊया. त्या साचा आडवा उभा केला की छान त्याच्यावर स्क्वेअर बनतात. आपण बघू शकतो, बघा किती सुंदर दिसतंय.
ओव्हन प्रीहीट झालेलं आहे. आता त्यावर मी असे 2 ट्रे ठेवून घेणार आहे. एक हा ट्रे ठेवून घेतलेला आहे. त्याला आपल्याला 30 मिनटं भाजायचं आहे, पण मी आधी 20 मिनटं लावते आहे. अंदाज घेऊन आपण ह्याचं वाढवू. 180 डिग्री सेंटीग्रेडवर 30 मिनटं ही बिस्किटं मी भाजून घेतली आहे आणि आपण बघू शकता अशी रागीची खमंग अशी बिस्किटं ही तयार आहेत. मी आपल्याला एक कापून फोडून दाखवते. अगदी कुरकुरीत जाळीदार ची जाळी बघा, खूप खमंग अशी ही बिस्किटं तयार झालेली आहेत. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे नवीन पाकक्रिया पोस्ट केल्याबरोबर आपल्याला मिळेल. त्याचबरोबर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि मुख्य म्हणजे खात राहा.